तोच सूर्य तोच वारा त्याच लाटा, तोच सूर्य तोच वारा त्याच लाटा, तू नसताना त्या वाटेवर कैक लाटा. तोच सूर्य तोच वारा त्याच वाटा, तू नसताना त्या वाटेवर कैक लाटा. सांभाळते मी आता माझ्या मनाला, सांभाळते मी आता माझ्या मनाला, तुझ्या विना टोचतो रे पावसाळी काटा. कवितेचं शीर्षक आहे तुला भेटल्यावर. असे काय होते तुला भेटल्यावर, असे काय होते तुला भेटल्यावर, कसा तोल जातो तुला भेटल्यावर. असे काय होते तुला भेटल्यावर, कसा तोल जातो तुला भेटल्यावर. अताशा असे हे मला काय होते, अताशा असे हे मला काय होते, मी उरतो न माझा तुला भेटल्यावर. किती शोधला अर्थ मी जीवनाचा, किती शोधला अर्थ मी जीवनाचा, आयुष्य कळले तुला भेटल्यावर. स्वप्नांची झाली राख रांगोळी होती, स्वप्नांची झाली राख रांगोळी होती, झाली रंगांची उधळण तुला भेटल्यावर. आणि उभा जन्म जळला झिजण्यात माझा, उभा जन्म झिजला जळण्यात माझा, गवसले परिसमग तुला भेटल्यावर. किती माझं दिसण्याचा त्या चांदण्यांना, हा किती माझं दिसण्याचा त्या चांदण्यांना, आली लाज त्यांना तुला भेटल्यावर. किती माझं दिसण्याचा त्या चांदण्यांना, किती माझं दिसण्याचा त्या चांदण्यांना, आली लाज त्यांना तुला भेटल्यावर. आलो घेऊनी आंदण तुला भेट देण्या, आलो घेऊनी आंदण तुला भेट देण्या, फुटले स्वप्नांचे काकण तुला भेटल्यावर. जखमा अशा कोरल्या या मनावर, जखमा अशा कोरल्या या मनावर, कळली घावांची किंमत तुला भेटल्यावर. टांगल्या आकांक्षा मी खुंटीला साऱ्या, मग टांगल्या आकांक्षा मी खुंटीला साऱ्या, झाली अपेक्षांची हत्या तुला भेटल्यावर. खोटी ती स्वप्न्यान खोट्या त्या शब्दा, खोटी ती स्वप्न्यान खोट्या त्या शब्दा, कळली खोट्याची व्याख्या तुला भेटल्यावर. आणि शेवट की नसतेच कोणी कुणाचे तसेही, आणि नसतेच कोणी कुणाचे तसेही, हे कळले मलाही तुला भेटल्यावर.